नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घेवड्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपण बघू शकता की हा घेवडा साधारणपणे एक एकरमध्ये त्याची लागवड केलेली आहे. त्याची सरी साधारणपणे आपण 4 फूट बाय 1.5 फूट अंतरावर याची लागवड केलेली आहे. तर आपण बघू शकता की याची लागवड झाल्यानंतरून याची वाढ कशा पद्धतीत झालेली आहे. साधारणपणे याचे बी आपल्याला साधारणपणे एकरी 2.5 ते 3 किलोपर्यंत लागते. तर हे घेवड्याचे बी लावल्यानंतरून साधारणपणे 3.5 महिन्यात प्लॉट आपल्याला हाताळायला येतो. तर आता आपण बघू शकता की हा प्लॉट आपला 3.5 महिन्यात झालेला आहे आणि एक पहिला तोडा साधारणपणे त्याचा एक 4-5 दिवसात होऊ शकतो. तर आपण बघू शकता की याची मगर ही अशा पद्धतीने लागलेली आहे. तर याच्यामध्ये मेन काम हे राहतं की शेंडा खोडणे. साधारणपणे एक फूट अंतरावर बगलाच्या बाजूने थोडासा आपण कट मारून त्याची फूट काढू शकतो की जेणेकरून चांगला फुटवा होऊ शकतो. तर याच्यात साधारणपणे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव म्हटलं तर कीड ही साधारणपणे फुलातली आळी ही राहते की जेणेकरून त्याची फुलगळ जास्त प्रमाणात होते. फुलामध्ये आळी गेल्यानंतर ती कंट्रोल करणे आपल्याला थोडीशी अवघड होते, पण त्याच्या आधी जर आपण प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेतली तर ती आळी कंट्रोलमध्ये येते. आणि रोगाच्या बाबतीत झाले तर साधारणपणे याच्यावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो. तर तांबेरा रोगासाठी आपण धानुकाची प्रति लिटरप्रमाणे फवारून आपण जो घेवड्यावर येणार आहे तांबेरा तो आपण कंट्रोल करू शकतो. त्याच्यामध्ये थायपोनेट मिथाईल आणि कासुबीचे संमिश्रण असल्यामुळे अँटीबायोटिक आणि बुरशीनाशक हे दोन्ही एकत्र असल्यामुळे ते चांगल्या प्रकारे काम करते आणि आपल्याला तांबेरा हा लवकर कंट्रोलमध्ये येतो. तर आळीसाठी कंट्रोल, आपल्याला आळी जर कंट्रोल करायची असेल तर आपण कोराजन, बॅराझाईड, परत बायरचे व्हायगो असे कीटकनाशक घेऊन त्याच्यामध्ये वासाचे औषध घेऊन कंट्रोल करू शकतो. फक्त आपण याला फुले आल्यानंतरून जी ऑर्गॅनोफॉस ग्रुपमधील जी औषधं असतात ती वापरणे शक्यतो टाळावी.
आणि दुसरे याला पाण्याचं जर नियोजन म्हटलं तर याला जास्त प्रमाणात पाणी चालत नाही. हे पीक हे कमी पाण्यात येणारे पीक आहे. जास्त पाणी झाले तर याची पानं ही पिवळी पडतात व मग ती पाने पिवळी झाल्यावर ती कंट्रोलमध्ये बाग कंट्रोलमध्ये येत नाही व पिवळखी वाढत जाते. तर आपण बघू शकता की हे नियोजन हे शेतकऱ्याने योग्य प्रकारे केल्यामुळे खूप साऱ्या प्रमाणात फुल सेटिंग झालेली आहे. त्याच्यात फुल सेटिंग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर फुल सेटिंग झाली नाही तर याला उत्पन्न खूप कमी भेटतं. आपण बघू शकतो की खालपर्यंत आपल्याला याची शेंग लागलेली आहे. आता पहिलाच तोडा होईल एक 4 ते 5 दिवसात. जर कोण्या शेतकऱ्यांना जर हे घेवड्याचे बी पाहिजे असेल तर आपण मी एक डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हाट्सअप नंबर देतो, त्याच्यात तुम्ही व्हाट्सअप करू शकता. घेवड्याचे ही व्हरायटी आहे अंकुर 183 ARDL. तर साधारणपणे याचं 250 ग्रॅमचं पॅकेट येतं. तर आपल्याला 250 ग्रॅम चे पॅकेट 3 किलो आपण वापरू शकता. तसेच अजून एक गोष्ट महत्त्वाची की जर आपण याच्यामध्ये जास्त प्रमाणात वासाची औषधं मारली तर मधमाशी ॲट्रॅक्ट होत नाही, त्याच्यामुळं परागीभवन होत नाही. तर परागीभवन होण्यासाठी आपण जास्त वासाची औषधे मारणे टाळावे. ह्या बागामध्ये तणांचे व्यवस्थापन करण्यासाठी आपण सुरुवातीला जेव्हा बाग लहान असतो त्यावेळेस आपण मेरा 71, ग्रामोक्झन ह्यासारख्या तणनाशकचा वापर करू शकतो. फक्त वापर करत असताना वेल ज्यावेळेस लहान असतात त्यावेळेस आपण हे वेल असे वरती उचलून घेऊन पुढं नोजलला कॅप लावून तणनाशक फवारणी करणे फायदेशीर ठरते. आपण बघू शकता की ह्या वावरामध्ये आपण एक महिनाभरापूर्वी ज्यावेळेस वेल लहान होती तर त्यावेळेस आपण लवाळ नियंत्रणासाठी मॅरा 71 आणि ग्रामोक्झन एकत्र करून मारले होते. तर आपण बघू शकता की हे लवाळा हे तण बऱ्या प्रकारे गेलेले आहे, की जेणेकरून पुढे 1.5 ते 2 महिना तण व्यवस्थापन करता येईल. आणि एकदा वेल मोठे झाल्यावर आपण त्याच्यात तणनाशक मारू शकत नाही. तर अशा वेळी मजुरांच्या सहाय्यानेच तण नियंत्रण करणे फायदेशीर राहील. तर आपण शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला ही घेवडा जर पीक जर लावायचे असेल तर आपण अशा पद्धतीने नियोजन करून लावू शकता. तर घेवड्याचं बाजारभावाच्या बाबतीत म्हणू शकाल तर 10 किलोला 500 रुपयेच्या पुढेच मार्केट राहते. आणि याची लागवड जर आपण केली तर आपण चांगला आर्थिक नफा घेऊ शकता. साधारणपणे आता ह्या घडीला 700 रुपये मार्केट चालू आहे त्याचे.